कबड्डी खेळाची भूमी म्हणून ओळख असलेले अहिल्यानगर जिल्ह्यातील हरेगाव गाव. संत तेरेजा क्लब हरेगाव आयोजित भव्य खुल्या पुरुष गट कबड्डी स्पर्धेचं हे सत्याहत्तरावे वर्ष असून या मैदानावर सलग सत्याहत्तर वर्षापासून कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले जाते. याच मैदानावर आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवलेले खेळाडू घडले. यामध्ये भारतीय संघाचा एक वेळचा कर्णधार पंकज शिरसाट, अस्लम इनामदार, शुभम पठारे हे याच मैदानावरील खेळाडू. आजही या मैदानावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संघ येतात आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करतात.
नमस्कार, मी संत तेरेजा क्लबच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करत आहोत. गेल्या सत्याहत्तर वर्षापासून संप या आम्ही कबड्डीचं टुर्नामेंट घेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असं हे टुर्नामेंट आहे की सलग सत्याहत्तर वर्षापासनं हे आम्ही टुर्नामेंट भरवतो. या टुर्नामेंटची सुरुवात सत्याहत्तर वर्षापूर्वी स्वर्गीय अंबादास सज्जन गायकवाड यांनी या टुर्नामेंटची सुरुवात केली. सुरुवातीचं या टुर्नामेंटचं जे बक्षीस होतं ते पाच रुपये, तीन रुपये आणि दोन रुपये आणि उत्तेजनार्थ एक रुपया या स्वरूपात हे सत्याहत्तर वर्षापूर्वी हे टुर्नामेंट सुरू झालेलं आहे. आज तगायत कधीही खंड न पडता हे टुर्नामेंट सलगपणे चालू आहे. यामध्ये या ठिकाणी भारतीय संघाचा कप्तान पंकज शिरसाट याच ग्राउंडवर तो खेळलेला आहे कित्येक वर्ष. त्याचप्रमाणे आता भारतीय संघाचा उपकर्णधार अस्लम इनामदार असेल, त्यानंतर शिवम पठारे असतील, सचिन शिंदे असतील, यासारखे आज जे प्रो कबड्डी किंवा भारतीय संघामध्ये नेतृत्व करत आहे असंख्य खेळाडू या ठिकाणी खेळलेले आहे. आणि या इथल्या या कबड्डीच्या सामन्यामुळं किंवा इथं सगळ्यात महत्त्वाचं हेल्थ is wealth, की या ग्रामीण भागातील मुलांनी त्यांना खेळाचं महत्त्व कळावं, आपलं शरीर सदृढ करावं आणि यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत. कारण खेळामुळंच आपलं जीवन यशस्वी होत असतं आणि हाच उद्देश खरा हा संत तेरेजा क्लबचा आहे. आणि या ठिकाणी मी स्वतः किंवा माझ्यासारखे असंख्य जण खेळाडू म्हणूनच नोकरीला लागलेलो आहोत आणि तीच प्रेरणा आम्ही इतर नौजवान नवन नवीन युवकांना देत आहोत की हेल्थ is wealth, खेळा, सदृढ बना आणि आपल्या देशाचं नेतृत्व करा. प्रसंगी डी एस गायकवाड असेल, पी एस I Raju Dalendre असतील, मंडलिक असतील, पंडित साहेब असतील, किशोर असतील, सागर, किरण, सचिन, असंख्य कार्यकर्ते आहे. आणि या संत तेरेसा क्लबचं असं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की हा क्लब सर्वधर्मीय समभाव आहे. या क्लबचे जवळजवळ दोनशे सदस्य आहे आणि सर्व हे दोनशेच्या दोनशे सदस्य या टुर्नामेंटमध्ये तन, मन आणि धन या दोन्हीच्या या तन, मन, धनाने मदत करून हे टुर्नामेंट यशस्वी करतात. हे माझ्या गावचं टुर्नामेंट आहे अशा आमच्या सर्व सदस्यांची भावना असते. आणि विशेषतः हे टुर्नामेंट भरवत असताना सर्वसामान्य आमचे जे स्थानिक लोक आहे या टुर्नामेंटसाठी ती मदत करतात, त्यांचंच आर्थिक योगदानामधून हे टुर्नामेंट आम्ही भरवत असतो. आणि कधी हे टुर्नामेंटला कधीच गालबोट वगैरे कधीच लागत नाही आणि अतिशय शांतपूर्व आणि आनंदामध्ये हे टुर्नामेंट आम्ही भरवत असतो. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य म्हणजे की गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये हजारो खेळाडू प्रशासकीय सेवेमध्ये गेलेले आहे. पोलीस डिपार्टमेंटमध्ये असेल तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये काही तुरळक नावं मी सांगतो. P S I Raju Dalandre असतील, त्यानंतर पी एस I Anil Gadekar असतील, पी एस I Shyam Gadekar असतील, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ठाणे अंमलदार दादू गायकवाड असतील. तसंच इतर क्षेत्रामध्ये पण कृषी क्षेत्र असेल, आरोग्य विभाग असेल, त्याचप्रमाणे बँकिंग क्षेत्र असेल, शिक्षक क्षेत्र असेल, तर या अनेक क्षेत्रामध्ये अनेक खेळाडू या ठिकाणी प्रशासकीय सेवेमध्ये आहे.